नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ताटाभोवतीची मोत्यांची महिरप कशी बनवायची ते शिकणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला आधी महिरपीसाठी फुलं बनवावे लागणार आहे. त्या फुलांसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. फुलांसाठी लागणारे साहित्य: सहा नंबरचे पांढरे मोती, सहा नंबरचे रंगीत मोती, आपल्याला चार रंगांचे मोती लागणार आहे फुलं बनवायला. हे पहा, निळ्या रंगाचे सहा नंबरचे मोती, Golden मोती तीन नंबरचे, सुई, कात्री आणि तुंगूस. चला तर मग आपण आधी फुलं बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला सुईमध्ये धागा ओवून घ्यायचा आहे. हा एवढा असा धागा मी ओवून घेतलेला आहे. पहा, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा मोती पांढरे ओवून घ्यायचे. हा पहा, सहा मोती मी धाग्यामध्ये पांढरे ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे सहा मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, सहा मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे सहा मोत्यांचा गोल करून घ्यायचा आहे. तर गोल मी तुम्हाला नेहमी सांगते कसा करायचा ते. ही जी गाठ पाडलेली आहे, या गाठीच्या जवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती काढायची आहे. ही अशी सुई वरती काढल्यानंतर आपल्याला सुई वरती काढून धागा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपण धागा ओढून घेतलेला आहे आणि आता आपण ह्या साही मोत्यातून सुई परत एकदा बाहेर काढणार आहे, म्हणजे आपला हा मोत्याचा गोल व्यवस्थित तयार होईल. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. हे दोन मोती, त्याच्या पुढचे दोन मोती, हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे.
सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपला हा मोत्याचा गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, हा आपला गोल इथे तयार झालेला आहे. हा गोल तयार झाल्यानंतर आपल्याला दोन मोत्यांच्या मध्ये सुई आणायची आहे. पहा, ही सुई आणली आपण दोन मोत्यांच्या मध्ये. आता आपल्याला इथे एक रंगीत मोती, हे पहा, एक रंगीत मोती, दोन पांढरे मोती, एक दोन, परत एक रंगीत मोती, परत दोन पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, असे सात मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. पहा मैत्रिणींनो, आपण मोत्यांचा गोल करून घेतलेला आहे आणि धाग्यामध्ये आपण एक रंगीत, दोन पांढरे, परत एक रंगीत, दोन पांढरे आणि परत एक रंगीत असे आपण सात मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, आणि आता आपल्याला ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली, हा जो मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली, हा धागा दिसतोय पहा. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला अशी सुई परत बाहेर काढायची. पहा, ही सुई दिसली तुम्हाला बाहेर काढलेली सुई अशी वरती अलगद अशी काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, ही इथे आपली पाकळी तयार झाली. आता आपण परत ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. त्याच्या पुढचा हा पांढरा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा, एक रंगीत, दोन पांढरे, एक रंगीत, दोन पांढरे, परत एक रंगीत आणि दोन पांढरे असे सहा मोती ओवून घ्यायचे आहे. पहिल्यांदा आपण सात ओवले, आता आपल्याला सहा मोती ओवून घ्यायचे. एक रंगीत, दोन पांढरे, एक रंगीत, दोन पांढरे असे आपण सहा मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. पहा, हे सहा मोती ओवल्यानंतर हा जो वरचा निळा मोती आहे रंगीत, ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती काढायची. पहा, ही अशी सुई आपण काढले, सुई अशी वरती ओढून घ्यायची आहे, धागा व्यवस्थित असा ओढून घ्यायचा आहे. पहा, ही दुसरी पाकळी. अशा आपल्याला सहा पाकळ्या इथे बनवायच्या आहे. आता आपण परत ज्या मोत्यातून सुई काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, आणि परत आपल्याला इथपर्यंत स्टेप बनवायची आहे. एक रंगीत दोन पांढरे, एक रंगीत दोन पांढरे असे सहा मोती आपल्याला घालायचे आहे. आता परत आपण एक रंगीत दोन पांढरे, परत एक रंगीत दोन पांढरे असे सहा मोती ओवून घेणार आहे. आणि आता परत आपल्याला हे सहा मोती ओवून घेतल्यानंतर हा जो निळा हा जो रंगीत मोती आहे ह्याच्यातूनच आपल्याला सुई परत अशी वरती बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये एक रंगीत दोन पांढरे, एक रंगीत दोन पांढरे असे मोती आपण ओवून घेणार आहे. परत एक रंगीत दोन पांढरे असे सहा मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. पहा, मोती दिसतात ती तुम्हाला ओवताना मैत्रिणींनो. हे पहा, असे आपण सहा मोती ओवून घेतलेले आहेत. आणि परत हा जो रंगीत मोती आहे ह्या गोलातला हा रंगीत मोती ह्याच्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढली. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे म्हणजे आपला पाकळीचा आकार छान असा तयार होतो. आता परत आपल्याला हा एक पांढरा मोती ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशा दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. परत आपल्याला आता आपली पाचवी पाकळी इथे चालू होणार आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये एक रंगीत दोन पांढरे, परत एक रंगीत दोन पांढरे असे सहा मोती आपल्याला घालायचे आहे. पहिल्या पाकळीला आपण एक रंगीत दोन पांढरे, एक रंगीत दोन पांढरे, एक रंगीत दोन पांढरे, सात मोती ओवले. दुसऱ्या पाकळीपासून आपण सहा मोती ओवतो, एक रंगीत दोन पांढरे, एक रंगीत दोन पांढरे. आता आपल्याला परत हा जो एक रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या आपल्या पाच पाकळ्या तयार झाल्या मैत्रिणींनो. इथे आता लक्ष द्या हां, आता आपल्याला सहावी पाकळी करायची आहे. आता आपण ह्या ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढून घेतली पहा आणि त्याच्या पुढचा एक रंगीत मोती. अशी आता तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा एक रंगीत, हा एक पांढरा आणि हा एक रंगीत, ह्या तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे पहा. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इथे इथे आता आपण रंगीत मोती घेत घातलेला आहे. आता आपल्याला इथे दोन पांढरे, चार मोती ओवायचे आता आपल्याला. हां, दोन पांढरे, एक रंगीत आणि दोन पांढरे, असे चार मोती ओवायचे. पहिल्यांदा सात ओवले, दुसऱ्यांदा आपण पाचव्या पाकळीपर्यंत सहा ओवले आणि शेवटच्या पाकळीला आपल्याला चार ओवायचे. दोन पांढरे, एक रंगीत, दोन पांढरे, असे चार मोती ओवून घेतलेले आहे. आणि हा जो रंगीत मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई परत अशी वरती बाहेर काढायची पहा. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा हा रंगीत मोती, अशी आपण सुई बाहेर काढली. आता मैत्रिणींनो लक्ष द्या हां, आता आपल्याला खाली पाकळी बनवायची फुलाची. हां, आता आपण हे जे दोन पांढरे मोती आहे ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती, ह्याच्यातून सुई आपण खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे पहा. ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपले हे दोन मोती आहेच. आता आपल्याला इथे तीन मोती घालायचे पांढरे. आता मी तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेते पहा, एक, दोन आणि तीन. हे तीन मोती ओवून घेतलेले आहे. परत आपल्याला एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि हे पाच पांढरे मोती झाले आपले. आधी आपले जे हे दोन पांढरे, नंतर तीन ओवून घेतलेले, असे एक, दोन, तीन, चार, पाच, हे पाच मोती आपले इथे झालेले आहे. आणि आता आपण हा जो रंगीत मोती आहे हा सोडून हा वरचा जो पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे पहा. अशी आपण सुई बाहेर काढून रंगीत मोती सोडून द्यायचा आहे, त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा. आणि आता इकडे हे दोन मोती आहे पांढरे, इथे आपल्याला दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हा एक मोती आहे, असे इकडे पाच मोती आणि इकडे पाच मोती येतात पहा. आता आपण इकडे दोन पांढरे मोती ओवून घेणार आहे, एक आणि दोन. हे दोन पांढरे मोती ओवल्यानंतर आपल्याला ह्या हे दोन पांढरे मोती आणि हा एक रंगीत मोती, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे दोन पांढरे आणि वरचा एक रंगीत मोती, अशी आपल्याला सुई बाहेर काढायची पहा. ही अशी सुई बाहेर काढली इथे आपली एक पाकळी तयार झाली. अशा आपल्याला सहा पाकळ्या बनवायच्या आहेत. आता आपण काय करणार आहे, एक दोन तीन चार, ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढू. लक्ष द्या मैत्रिणींनो, हा एक, हा एक पांढरा, हा एक रंगीत आणि हे दोन पांढरे, अशी आपण चार मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. आता ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हे दोन पांढरे मोती, हे पहा, अशी आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपल्याला अशीच पाकळी बनवायची. अशा आपल्याला आता पाच पाकळ्या फुलाच्या बनवायच्या, म्हणजे आपलं फूल छान तयार होईल. आता हे दोन पांढरे मोती, आता आपल्याला परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी तीन पांढरे मोती ओवून घेते, एक दोन आणि तीन. हे तीन पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. परत आपल्याला ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे दोन पांढरे आणि हा एक रंगीत. हे पहा, अशी आपली सुई परत वरच्या दिशेने बाहेर निघाली. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही आपली इथे दुसरी पाकळी तयार झाली. लक्ष द्या हा मैत्रिणींनो, मी कशी पाकळी बनवते ते. आता आपल्याला आपण तीन मोती ओवून घेतलेले. तीन मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला सुई वरच्या पांढऱ्या मोत्यातून काढायची आहे. एक रंगीत मोती ओवलेला आहे, तो रंगीत मोती सोडून आपल्याला सुई परत वरच्या दिशेने पांढऱ्या मोत्यातून काढायची आहे. अशा आपल्याला अजून चार पाकळ्या बनवायच्या आहेत. फूल सुंदर असे तयार होते. हे पहा, हा एक रंगीत मोती घातलेला आहे, त्याच्यावरचे हा एक पांढरा मोती रंगीतच्या वरचा, त्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला परत धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे. पहा, एक आणि दोन, हे दोन पांढरे मोती मी ओवून घेतलेले आहे. आणि परत आपल्याला ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई निळ्या मोत्यातून वरती आणायची. हे दोन पांढरे आणि हा एक रंगीत मोती. तुम्ही कुठलेही कलरचे फुलं वापरू शकतात. मी कलरफुल असे फुलं तयार केलेले आहे, रंगीबेरंगी. हे पहा, अशी आपली सुई परत वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे.
आणि आता परत आपल्याला हे दोन पांढरे मोती, त्याच्या पुढचा एक रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती अशी सुई बाहेर काढायची. पहा, एक दोन तीन चार पाच अशी आपल्याला सुई बाहेर काढायची. हे दोन पांढरे, हा एक रंगीत. आता आपण तिसरी पाकळी तयार करणार आहे. आता हे तीन मोती, एक रंगीत आणि दोन पांढरे, अशी आपल्याला सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे. एक, दोन आणि तीन. हे तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती असे ओवल्यानंतर आपल्याला परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हा एक मोती, हा दुसरा मोती, असे दोन मोती आपण ओवले. आपली ही तिसरी पाकळी इथे तयार होते. पहा, आता आपल्याला परत ह्या दोन पाकळीतून सुईवरती, ह्या दोन मोत्यातून सुईवरती काढायची आहे आणि हा एक रंगीत मोती आणि परत हे दोन पांढरे मोती. हे पहा, अशी आपण सुई सगळ्या मोत्यांमधनं काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढल्यानंतर तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. आता आपण तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, एक दोन तीन. आता एक रंगीत मोती, असे आपण सहा मोती होतो. आधीच आपले हे दोन पांढरे मोती आहे, हे तीन पांढरे मोती, हा एक रंगीत मोती. हा रंगीत मोती सोडून हा जो रंगीत मोत्याच्यावरती पांढरा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई दरवेळेस वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे. पहा, हे दोन पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर आपली सुई एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून वरच्या दिशेने अशी बाहेर निघालेली आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता पहा आपल्या किती पाकळ्या तयार झाल्या इथे, एक दोन तीन चार. आता आपल्याला पाचवी पाकळी तयार करायची आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई काढू बाहेर. हा एक मोती रंगीत, त्याच्या पुढे दोन पांढरे मोती, अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आपल्याला ह्या दोन पांढऱ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. हे दोन पांढरे मोती अशी आपण सुई बाहेर काढली. आता परत आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन पांढरे मोती ओवले, एक रंगीत मोती आणि परत आपल्याला ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि परत आपल्याला दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपली सुई ह्या तीन मोत्यातून वरती निघणार आहे. हे दोन पांढरे मोती आणि त्याच्या पुढचा एक रंगीत मोती. ही पहा अशी सुई आपण परत बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला एक दोन हे दोन पांढरे मोती, त्याच्या पुढचे हे तीन मोती, हा एक रंगीत आणि हे दोन पांढरे. आता आपल्याला शेवटची पाकळी तयार करायची मैत्रिणींनो. आता पहा शेवट, परत तीन पांढरे मोती घ्यायचे आपल्याला, एक दोन आणि तीन. हे तीन पांढरे मोती घेतले, एक रंगीत मोती घ्यायचा आणि परत आपल्याला ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. अशी सुई काढल्यानंतर आपण धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घेणार आहे. एक आणि दोन, हे दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा एक दोन आणि हा एक रंगीत मोती. आता आपले इथे हे फूल तयार झालेले आहे. पहा हे असे फूल तयार झाल्यानंतर आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई ह्या पाकळीत आणायची आहे. पहा मैत्रिणींनो, आता हा एक मोती, हा दुसरा मोती, हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि हा एक पांढरा मोती, हा एक रंगीत मोती, ह्याच्यातून आपल्याला ह्या पाकळीमध्ये सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता ही जी पाकळी केली आपण फुलाची, हिच्यामध्ये आपल्याला दोन रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. आता मी दुसरा कलर घेतलेला आहे. पहा, केशरी कलरचे मोती मी घेतलेले आहे. आता आपण हे दोन मोती ह्या पाकळीमध्ये ओवून घेणार आहे, एक आणि दोन. हे दोन मोती ओवून घेतल्यानंतर आपली सुई, हा जो निळा मोती आहे, हे दोन शेवटचे आपण मोती ओवलेले, हा पांढरा आणि हा निळा, ह्याच्यातून बाहेर निघणार आहे. हे पहा, अशी आपण सुई ह्या दोन मोत्यातून बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर इथे आपण एक गोल्डन मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हा एक गोल्डन मोती घेतलेला आहे आणि आपण ह्या पाकळीच्या शेवटी असा मोती ओवून घेतलेला आहे. हा मोती ओवल्यानंतर आपल्याला ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या दोन रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली पहा. अशी सुई काढून घेतल्यानंतर आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि प्रत्येक पाकळीमध्ये आपल्याला सुई आणून इथे दोन दोन मोती ओवून, इथे गोल्डन मोती ओवून परत आपल्याला सुई अशी फिरवून इथपर्यंत हे फूल तयार करायचे आहे. हे पहा, हे असे आपले फूल तयार होते. आता आपण हे फूल जॉईन कसे करायचे ते बघणार आहे. आता मी तुम्हाला एक फूल जॉईन कसे करायचे ते करून दाखवते, म्हणजे आपली ताटाभोवतीची महिरप तयार होईल. आपण सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. दोऱ्याला आपण गाठ पाडून घेऊ आणि आता आपण दोन फुलं कसे जॉईन करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता लक्ष द्या हा मैत्रिणींनो, फुलं कसे जॉईन करायचे, सोपी पद्धत एकदम हा फुलं जॉईन करायची, तुम्ही पण करून पहा.
हे पहा, आता मी गाठ पाडून घेतलेली आहे दोऱ्याला. आणि आता आपण हा जो गोल्डन मोती ओवलेला आहे आणि हे दोन पा लाल मोती, आपल्याला सुई इथून ह्या पिवळ्या मोत्यातून अशा ह्या रंगीत मोत्यातून काढली. परत ह्या पाकळीमधल्या दोन रंगीत मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा जो गोल्डन मोती आहे त्याच्यामध्ये आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हा गोल्डन मोती आपण त्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला दुसरे फूल ह्या फुलाला जॉईन करायचे आहे. तर ते कसे करायचे मी तुम्हाला दाखवते. आता हे एक फूल आहे, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला जॉईन करायचे, तर जॉईन कसे करायचे पहा. ह्या पण सहा पाकळ्या आहे. तर ही जी पाकळी आहे ह्या फुलाची ही पाकळी आणि ह्या फुलाची ही पाकळी, हे दोन मोती आपण इथे जॉईन करणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई आपण परत अशी बाहेर काढली. ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि परत आपल्याला ह्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला ह्या दोन मोत्यांमध्ये सुई आणायची आहे. हे दोन जे गोल्डन मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर आणायची. ती कशी आणायची पहा. हा एक हिरवा रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आपण ह्या रंगीत मोत्यातनं. पहा, ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई आपण काढली. परत हा एक गोल्डन मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून परत आपल्याला ह्या गोल्डन मोत्यामध्ये सुई बाहेर काढायची. पहा, असे हे दोन गोल्डन मोती आपल्याला एकमेकाला जॉईन करायचे आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असे आपले हे मोती इथे जॉईन झालेले आहे. आणि आता आपल्याला इथे गाठ पाडून घ्यायची आहे. पहा, असा धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे आणि आता आपण ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढून इथे आपण गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपले हे फूल इथे जॉईन झालेले आहे.
आणि इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, अशी आपल्याला इथे गाठ पाडायची आहे. हे गाठ पाडून घेतल्यानंतर आता मी तुम्हाला महिरप दाखवते. धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. आता पहा मैत्रिणींनो, हे दोन फुलं आपण जॉईन केलेले. आता आपल्याला काय करायचं, ही मी फुलांची महिरप इथे बनवलेली आहे. हे पहा, ही अशी आपण इथे महिरप बनवून घेतलेली आहे. आणि हे आपली एक महिरप अशी आपली ही सुंदर अशी महिरप इथे तयार झालेली आहे. पहा मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, अजून तुम्हाला मी दाखवते. अशी आपली महिरप सुंदर अशी तयार झालेली आहे.